आपल्या सर्वांना वारसा विचाराचा आहे तर हा जो मार्ग आहे तो संघर्षाचा आहे तर मला आपल्या सर्वांना विचारायचे की आपला हा विचाराचा वारसा स्वाभिमानी महाराष्ट्राचा वारसा जपण्यासाठी महाराष्ट्र धर्म जपण्यासाठी संघर्षाची भूमिका आणि तयारी आपल्या सर्वांची आहे का आपल्या या महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आणि हितासाठी इथं असणारा प्रत्येक मराठी माणसासाठी लढायचं आणि हे अधिकारी जी काय फाईल मागत डॉक्युमेंट मागताय जी काय माहिती मागतात त्याचं सहकार्य आपण करतच आहोत आणि ते करतच राहणार आहे आज बारा तास चौकशी झाली असली तरी येत्या एक तारखेला मला परत परत बोलावलं आहे माहिती माहिती मी दिलेली आहे एक तारखेला सुद्धा अजून काही अतिरिक्त माहिती मागितली आहे ती सुद्धा मी तिथं देणार पण आपल्या सर्वांचा साक्षीने एक गोष्ट सांगतो की मी व्यवसायामध्ये आधी आलो नंतर राजकारणात आलो जो व्यवसाय केला तो प्रामाणिकपणे केला काही लोक आधी राजकारणात आले मग व्यवसायामध्ये आले व्यवसाय करत असताना सहजपणे त्यांनी व्यवसाय केला आम्ही कधी त्यांना प्रश्न केला नाही मग त्यांनी आमच्यावर का प्रश्न करायचा असा माझा प्रश्न त्यांना आहे आम्ही अधिकाऱ्यांना सहकार्य करतो अधिकाऱ्यांना सहकार्य करतो त्याचा अर्थ असं नाही की माझ्या विरोधात नाही तर पवारसाहेबांच्या विरोधात सुप्रियाताच्या विरोधात नाही तर जे तुम्ही स्वाभिमानी महाराष्ट्रासाठी लढत आहेत त्यांच्या विरोधात कुणी येईल आणि फक्त तुम्ही सत्तेत गेला स्वहितासाठी सत्तेत गेला पळून गेला आणि आमच्या या स्वाभिमानी कार्यकर्त्यांवर तुम्ही जर बोट दाखवण्याचा प्रयत्न केला तर ते बोट हे आम्ही आमच्याकडे दाखवून देणार नाही त्याचं उत्तर हे आम्ही योग्य प्रयत्न योग्य

भाषणाच्या माध्यमातून मी फक्त सरकारला एवढंच सांगतो की शेतकऱ्याचे कष्टकऱ्याचे युवांचे विद्यार्थ्यांचे महिलांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आणि खऱ्या अर्थाने आपल्याला महाराष्ट्रामध्ये स्वराज्य आणायचं असेल आणि जे सामान्य लोकांना राम राज्य जसं वाटतं हे जर रामराज्य या महाराष्ट्रामध्ये आणायचं असेल तर स्व सामान्य लोकांच्या हितासाठी काम करावं लागेल आणि हे सरकार सामान्य लोकांच्या विरोधात आहे आणि सामान्य लोकांचा आवाज घेऊन आपण सर्वांच आहे आणि ते अधिकारी असतील इथं मोठ्या संख्येने लोक आली त्यांना थोडा त्रास झाला असेल त्यांनी तो समजून घेतला त्यांचे आभार व्यक्त करतो बीएमसी ने सफाई केली मीडिया त्यांनी सुद्धा सहकार्य केलं मुंबई महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी असतील त्यांनी कुणी एक विचार साधण्यासाठी आज तुम्ही मोठ्या संख्येने इथं आला तुम्हाला ज्यांनी खायला दिला असेल चहा दिला असेल त्यांच्या सगळ्यांचे तुमच्या सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो पोलिसांचे खूपच आभार वा, वारसा सपायचा आहे पण हा संघर्षाचा आहे हे आपण सर्वांनी लक्षात घ्या आणि महाराष्ट्र कधी समोर झुकत नाही आणि लढायचं फक्त लढायचं नाही तर जिंकण्यासाठी लढायचं एवढंच या

भाई कल्पेश सगळेच आहेत कोण घडले कोण शेवट कोण राहिले याचा अंदाज हा आपल्या सर्वांना आहे नाव घेता आलं नाही माफी मागतो करेक्ट पण माफी मागण्यापेक्षा एकच सांगतो